आणि kirtan kirtan फार, पण कसं आहे ना, टाळकरी पकडण्यासाठी तिथं घोळ झाला होता. ती बी त्यांचा त्यांचा नव्हता, कार्यकर्त्या कोण झाला होता. इथल्या कोणी सुद्धा मनावर घ्यायचं नाही बरं का. जस्ट विनोद आहे, कोणी सुद्धा मनावर घ्यायचं नाही, कारण अजून मला माझं पाकिट भेटलं नाही बरं का. जवळ भेटत नाही तवर तरी कोणी सुद्धा मनावर घ्यायचं नाही. मग महाराज पाकिटात घोळ झालता. काय घोळ झाला होता? ती ना पेटी मास्तरचे 500 ना टाळकऱ्याकडे गायनाचार्याकडे गेले होते. मग आता kirtan चालू होतं आणि त्याचा मस्त नाही निघाला पेटी मास्तरला. त्यानं गायनाचार्याला सांगून चालू केलं, माझे पैसे कवा देतो सांग पखवाजा, माझे पैसे कवा देतो सांग पखवाजा. पखवाजा लय हुशार होता आजच्या वणीच महाराज बरं का. पखवाजा म्हणला देईन तर नाही देईन, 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 देईन तर नाही देईन. आता टाळकरी म्हणले आपण कशाला शांत बसायचंय. त्यांनी ठेकादारला देऊन टाक, देऊन टाक, देऊन टाक, देऊन टाक, देऊन टाक, देऊन टाक. आता याला kirtan म्हणायचं का महाराज? का कीर्तनकार राहिला बाजूलाच राहिला महाराज, कीर्तनकार बाजूलाच राहिला. यांचं यांचंच चालू होतं. तर कारण असं आहे महाराज, माणसाला याची गरजच नाहीये. kirtan केलं पास झालं, कसं करायचंय ठीक आहे, तुम्हाला आवडतंय तसं करूयात, भगवंताचं काही विचार नाही, ठीक आहे, जसं पाहिजे तसं kirtan करूयात. पण माझं म्हणणं असं असतं की तुम्ही कसे दिसताय, तुम्ही कसे राहताय, किती सुंदर आणि किती टाईट कपडे घालताय, ह्याच्यापेक्षा तुम्ही काय आचरण करताय हे जास्त महत्वाचं आहे. मग कधी कधी मला कोणी सुद्धा की कधी कुणीही मला कीर्तनाच्या आधी बघावं, मी कधी सुद्धा kirtan करायच्या पोशाखात नसते. kirtan जर सोडलं तर कधीच नाही. त्यामुळे मला आता इथून गेलं ना कुणालाच वाटत नाही मी कीर्तनकार आहे. काय बसलेले वाटतं का मी महाराज आहे? कुशाल नाही म्हणतो मग काय पत्राच आहे? महाराजच आहे की. तुमच्या वाटण्यामुळे मी बदलोय राव का, मी जशी आहे तशी आहे. कुशाल नाही म्हणतो महाराज आहे, फक्त कसं आहे ना दिसत नाही. आता मला सांगा, देव दिसत नाही याचा अर्थ नाही असा नाही, आणि संसार सुखाचा दिसतो याचा अर्थ आहे असा नाही. त्याचप्रमाणे माया प्रेम दिसत नाही महाराज, पण ते असतं, फार असतं. आम्ही करतो तो स्वार्थापोटी परमार्थ, पण भगवंत आपल्यावर प्रेम करतात ते निस्वार्थीपणे. कारण प्रेमच त्याला म्हणतात जे निस्वार्थीपणे केलं जातं. आणि प्रेम लायकीच्या माणसावर करावं. मला तर असं वाटतं प्रेम फक्त एकाच व्यक्तीवर करता येतं, भगवंतावर. काली कमली वाला मेरा यार है, मेरे मन का मोहन तू दिलदार है. काली कमली वाला मेरा यार है, मेरे मन का मोहन तू दिलदार है. मेरा है, संसार है, मेरा यार है, दिलदार है. हरी बोल. काली कमली वाला मेरा यार है, मेरे मन का मोहन तू दिलदार है. काली कमली वाला मेरा यार है, मेरे मन का मोहन तू दिलदार. म्हणून मी सांगते, प्रेम करा पण योग्य त्या व्यक्तीवर करा. आता माणसं लय चुकीचा अर्थ काढतात कुठल्या पण गोष्टी.